नमस्कार. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून ही वेबसाईट ओपन करून घ्यायची. वेबसाईटवरती आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला अर्ज संदर्भातील लिंक दिसतंय, त्याच्या खाली उमेदवाराची नवीन नोंदणी याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला याप्रमाणे समोर पेज दिसणार आहे. पहिला आहे उमेदवाराची नोंदणी. लॉग इनसाठी एक युजर नेम तयार करून घ्यायचा, तो या ठिकाणी टाकायचा. नंतर लॉग इनसाठी या ठिकाणी एक पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे, तो या बॉक्समध्ये आपल्याला पासवर्ड टाकून घ्यायचा. पुढे एकदा कन्फर्ममध्ये परत एकदा पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आहे उमेदवाराचं नाव, फर्स्ट नेम टाईप करायचं, मिडल नेम टाईप करायचं आणि लास्ट नेम टाईप करून घ्यायचं. नाव जे आहे ते आपल्याला एस एस सी सर्टिफिकेटप्रमाणे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर मोबाईल नंबर टाकायचा, पुढे ईमेल I D टाकायचा आणि सेंड ओ टी पी याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मोबाईलवरती आपल्याला एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट रजिस्ट्रेशन याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जी आत्ता आपण माहिती भरली ती सर्व माहिती या ठिकाणी दिसेल. User name, password, candidate name, email I D आणि मोबाईल नंबर पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि लॉग इन याच्यावरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण लॉग इन पेजवरती जाऊ. युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आणि खाली लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला समोर पेज दिसणार आहे. अर्जावरील माहिती भरा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला समोर पेज दिसेल. इथं पहिलं आहे अर्जदाराचं नाव. रजिस्ट्रेशन करताना आपण नाव या ठिकाणी टाकलं होतं ते तसंच्या तसं या ठिकाणी आपलं आलेलं आहे. आपल्याला पुढे भरायचं आहे आईचं नाव. त्याच्यानंतर आहे जर तुमच्या काही नावामध्ये बदल असेल तर मग येस करायचं आहे. जर लग्न झाल्यामुळे तुमचं नाव बदललेलं असेल तर मग या ठिकाणी तुमचं जे बदललेलं नाव आहे ते टाकून घ्यायचं. फर्स्ट नेम, नंतर हजबंड नेम येईल, नंतर लास्ट नेम येईल. नाव बदलाचं कारण फॉर मॅरेज या ठिकाणी देऊ शकता आणि पुरावा जो आहे ते तुमच्याकडं मॅरेज सर्टिफिकेट असणार आहे तर ते या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. जर काही अन्य कारणामुळं तुमचं तुमच्या नावामध्ये जर काही बदल असेल तर मग या ठिकाणी तुम्ही गॅझेट सर्टिफिकेट हे देऊ शकता आणि तसं कारण जे आहे ते इथं मेन्शन करू शकता.
तर माझ्या इथं नावामध्ये बदल नाही आहे म्हणून मी नोवरती क्लिक करणार करतो आहे. पुढे आहे जन्मतारीख टाकून घ्यायची. क्लिक करायचं बॉक्समध्ये कॅलेंडर येईल, तिथून आपली जन्मतारीख आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. जर आधार नंबर नसेल तुमच्याकडं, एनरोलमेंट I D असेल तर तो देऊ शकता. पुढे जेंडर आहे, आपलं जेंडर इथून सिलेक्ट करायचं, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर. नंतर आहे कास्ट कॅटेगरी, आपली जी कुठली कास्ट कॅटेगरी असेल ती या लिस्टमधून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आता मी फॉर्म भरतो आहे एस सी कॅटेगरीमधून, त्याच्यामुळं मला इथं कास्ट सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो इथं टाकायला लागेल आणि त्याचा जो कास्ट सर्टिफिकेटचा दिनांक आहे तो इथं टाकून घ्यावा लागेल. झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथं परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस असे दोन पत्ते या ठिकाणी टाकायचे आहे. जर परमनंट आणि करस्पॉन्डन्स एक एकच असतील ॲड्रेस तर या ठिकाणी सेम ॲज परमनंट ॲड्रेस याच्यावरती क्लिक करायचं. पूर्ण पत्ता टाकून झाल्यानंतर इथं सेव्ह अँड नेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन. पहिलं आहे दहावीचे डिटेल्स इथं भरायचे आहेत. दहावीचा सर्टिफिकेट नंबर इथं टाईप करून घ्यायचा आहे आपल्याला बॉक्समध्ये. सीट नंबर टाईप करून घ्यायचा. दहावीला जे कुठलं आपल्याला बोर्ड होतं, state board, C B S C जे कुठलं असेल ते या ठिकाणी आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे मॅन्युअली. नंतर पासिंगचा महिना आणि वर्ष जे आहे ते टाकायचं, मिळालेले गुण टाकायचे, एकूण गुण टाकायचे. पुढे आपलं एच एस सी झालं आहे म्हणून इथं फील्ड डिटेल्स हा जो बॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि पुढचे जे डिटेल्स आहेत हे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. प्रमाणपत्राचा क्रमांक टाकायचा, बैठक क्रमांक म्हणजे सीट नंबर टाकायचा, बारावीचं जे बोर्ड आहे ते टाकायचं. मला महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं म्हणून मी ते टाकलेलं आहे. तुम्हाला जर दुसरं कुठलं असेल तर ते टाकायचं आहे. हा डेमो फॉर्म आपण दाखवत आहे. महिना आणि वर्ष टाकायचं, मिळालेले गुण, एकूण गुण टाकायचे. त्याच्यानंतर इथं आहे जर उमेदवार शैक्षणिक पदवी शिक्षणाच्या शेवटच्या वर्षात जर शिकत असेल तर उमेदवाराने मागील वर्षाच्या पदवी शिक्षणाची माहितीही भरून घ्यायची आहे. आधीच्या वर्षाचे जे डिटेल्स आहेत ते इथं तुम्हाला टाकून घ्यावा घ्यावे लागतील. आता इथं ग्रॅज्युएशनचे डिटेल्स आपल्याला भरायचे आहेत. फील्ड डिटेल्स या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपली जी कुठली डिग्री आहे, B A, B Com, B S C, integrated course किंवा ऑदर जी कुठली झालेली असेल ती सिलेक्ट करून घ्यायची. मी बी ए झालं आहे म्हणून मी ते सिलेक्ट करतो आहे. पुढे आहे रिझल्ट. तुम्ही जर पास असाल तर ते सिलेक्ट करा किंवा जर फायनल इयरला तुम्ही असाल, आता फायनल इयर अपियर्ड असाल तर ते सिलेक्ट करा. नंतर बी एची युनिव्हर्सिटी तुमची कुठली आहे ती या ठिकाणी टाईप करून घ्या आणि मिळालेले गुण, एकूण गुण या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आहे पोस्ट ग्रॅज्युएशन जर झालेलं असेल तर मग या ठिकाणी माहिती भरा या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि बाकी या फॉर्मॅटमध्ये ही माहिती भरून घ्यायची आहे. माझं झालेलं नाही आहे त्याच्यामुळे मी माहितीही भरत नाही आहे. त्याच्यानंतर आहे प्रोफेशनल क्वालिफिकेशन, व्यावसायिक पदविका शिक्षण एक ते पाच. जर डिप्लोमा झालेला असेल तुमचा तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून ही माहिती भरून घ्यायची आहे. तुमचा डिप्लोमाचा इथं कुठला डिप्लोमा झाला आहे, D T Ed, D Ed, D L Ed, जे कुठला तुमचं या ठिकाणी डिप्लोमा असेल तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर रिझल्ट जर पास असाल तर ते सिलेक्ट करा किंवा फायनली अपियर्ड असाल तर ते सिलेक्ट करून घ्या. पुढं बोर्डाचं किंवा विद्यापीठाचं नाव टाकायचं, उत्तीर्ण झाल्याचा महिना वर्ष टाकून घ्यायचं, नंतर मिळालेले गुण, एकूण गुण या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. पुढे पर्सेंटेज टाकायचे किंवा या ठिकाणी percentile or C G P A जर असेल तर तोही इथं तुम्ही टाकू शकता. नंतर प्रमाणपत्राचा सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आहे व्यावसायिक पदवी शिक्षण सहावी ते आठवी, जर तुमची डिग्री झालेली असेल तर इथं क्लिक करायचं आणि त्या डिग्रीचं नाव B Ed, B P Ed integrated course किंवा ऑदर जी कुठली डिग्री तुमची झालेली असेल ती या ठिकाणी सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर आहे रिझल्ट, पास असेल तर पास सिलेक्ट करायचं किंवा फायनल इयर अपियर्ड असाल, फायनल इयरमध्ये जर असाल तर मग ते सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर सेम बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीचं नाव इथं आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीचं नाव टाईप करून झाल्यानंतर पुढे उत्तीर्ण पदवी उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि वर्ष टाकून घ्यायचं, मिळालेले गुण टाकायचे, एकूण गुण टाकायची, टक्केवारी असेल तर ती इथं टाकून घ्यायची किंवा जर C G P A percentile वगैरे असेल तर इथं ते टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर खाली प्रमाणपत्राचा जो सर्टिफिकेटचा नंबर आहे तो टाकून घ्यायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपली डिग्री नाही म्हणून मी क्लिक काढून टाकतो. पुढे आहे परीक्षेविषयी माहिती, परीक्षा केंद्राचा जो जिल्हा आहे तो पहिलं तुम्हाला परीक्षा कोणत्या जिल्ह्यामध्ये हवे ते लिस्टमधून इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
पुढं आहे एक्झाम ॲप्लाय. कुठल्या एक्झामसाठी तुम्ही अप्लाय करताय, पेपर वनसाठी एक ते पाच किंवा पेपर दोन सहा ते आठ याच्यासाठी अप्लाय करताय किंवा both paper one plus paper two याच्यासाठी अप्लाय करताय, ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी फक्त पेपर वनसाठी अप्लाय करतो आहे म्हणून मी ते सिलेक्ट करतो आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे इथं सिलेक्ट करून हे घ्यायचं आहे. पुढं आहे परीक्षेचं माध्यम. या ठिकाणी माध्यम दिलेले आहेत परीक्षेची. मराठी आहे, मराठी, इंग्लिश, उर्दू, हिंदी, बंगाली या ठिकाणी बऱ्याच लँग्वेज तुम्हाला दिलेले आहेत. जे तुम्हाला परीक्षेचं मीडियम हवं असेल ते सिलेक्ट करा. मराठी सिलेक्ट केलं तर या ठिकाणी सेकंड लँग्वेज बाय डिफॉल्ट तुम्हाला फक्त इंग्लिश येईल. त्याच्यानंतर जर इंग्लिश सिलेक्ट केलं परीक्षेचं माध्यम तर या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज इंग्लिश आणि सेकंड ही मराठी तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल. त्याच्यानंतर आहे जर परीक्षेचं माध्यम तुम्हाला मीडियम हिंदी सिलेक्ट केलं तर या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज ही हिंदी आणि सेकंड जी आहे ती तुम्हाला दोन ऑप्शन या ठिकाणी मिळतील, मराठी किंवा इंग्लिश. मराठी असेल हवं असेल तर इथं मराठी तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर आहे डिसेबिलिटी इन्फॉर्मेशन. जर उमेदवार डिसेबल असेल तर येस करा. त्याच्यानंतर या ठिकाणी जरा अजून थोडी माहिती डिसेबलची प्रकार वगैरे ही माहिती कोणत्या प्रकारामध्ये तुम्ही येता ते प्रकार या ठिकाणी सिलेक्ट करून बाकीची माहिती भरावी लागेल ती या ठिकाणी त्या फॉर्मॅटमध्ये भरून घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी नो करतोय. पुढं आहे एक्स सर्व्हिसमॅन. जर उमेदवार स्वतः माजी सैनिक असेल तर येसवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर मग नो सिलेक्ट करायचं आहे. पुढं आहे आपण शहीद सैनिकांच्या पत्नी किंवा त्यांचे कुटुंबीय आहात का, जे असतील त्यांनी येस करायचं आहे, नसेल तर मग नो हा ऑप्शन क्लिक करायचा आहे. तर आहे परीक्षेतला गैरप्रकार. हां, या ठिकाणी महाटेट दोन हजार अठरा एकोणीसमध्ये मधील गैरप्रकारात माझ्या नावाचा समावेश नाही याची मी पुष्टी करत आहे आणि जर आढळून आलं तर होणाऱ्या नुकसानास मी जबाबदार आहे म्हणून हे इथं डिक्लेरेशन दिलेलं आहे. म्हणून आपण या याची पुष्टी करतोय म्हणून या ठिकाणी आपल्याला समोर जो दिलेला बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे की त्या यादीमध्ये आमच्या नावाचा काही समावेश नाही आहे म्हणून त्या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे जुळ्या भावंडाविषयी माहिती. जुळा भाऊ बहीण जर असेल तर येस करायचं आहे, नसेल तर मग नो करायचं आहे.
पुढे आहे छायाचित्र ओळख. या ठिकाणी तुमच्याकडं जे ओळखपत्र असेल, आधार, पॅन, ड्रायव्हिंग लायसन, वोटर, ते सिलेक्ट करा आणि पुढे त्याचा नंबर टाकून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर पुढं आहे डॉक्युमेंट अपलोड करा. या ठिकाणी खाली दिलेला मजकूर जो आहे तो आपल्याला व्हाईट पेपरवरती लिहायचा आहे आणि लिहून झाल्यानंतर खाली सिग्नेचर आणि लेफ्ट थंब इम्प्रेशन आपल्याला करायचं आहे, म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन आहे ते. या ठिकाणी त्याचा नमुना खाली दिलेला आहे, एक इंग्लिशमध्ये आहे, दुसरा आहे खाली त्याच्याच मराठीमध्ये. जे तुम्हाला हवं असेल ते त्या ठिकाणी तुम्ही व्हाईट पेपरमध्ये पेपरवरती लिहायचं आहे, त्याच्या खाली सही आणि लेफ्ट थंब इम्प्रेशन करायचं आहे आणि ते नंतर स्कॅन करून डॉक्युमेंट जेव्हा आपण पुढे अपलोड करणार आहे ते सेल्फ डिक्लेरेशनमध्ये ते अपलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन दिलेलं आहे, ते या ठिकाणी आपल्याला नंतर अपलोड करायचं आहे. इथे आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. फोटोची साईज सतरा ते एकावन्न के बी जे पी जी फॉर्मॅटमध्ये. त्याच्यानंतर आहे सिग्नेचर, तीसुद्धा सतरा टू एकावन्न के बीमध्ये जे पी जी फॉर्मॅटमध्ये अपलोड करून घ्यायची. नंतर I D proof आपण जे से कुठलं सिलेक्ट क केलं होतं, ज्याचे ज्याची माहिती दिली होती ते या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. तीस ते पाचशे के बीमध्ये असायला पाहिजे आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. पुढे आहे सेल्फ डिक्लेरेशन सतरा ते पाचशे के बीमध्ये जे पी जी फॉर्मॅटमध्ये. या ठिकाणी वरती जो नमुना दिला आहे ते इथं आपल्याला अपलोड करायचं आहे. सर्व झाल्यानंतर या ठिकाणी डिक्लेरेशन दिलेलं आहे, मी प्रतिज्ञापूर्वक घोषित करतो की त्याच्यावरती क्लिक करायचं आणि शो प्रिव्ह्यूवरती क्लिक करून घ्यायचं. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर फॉर्मचा प्रिव्ह्यू जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसेल. संपूर्ण माहिती व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि चेक झाल्यानंतरच आपल्याला प्रोसीड टू पेमेंट याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जर माहितीमध्ये जर काही करेक्शन असेल तर या ठिकाणी एडिटचा ऑप्शन दिलेला आहे, एडिट ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आणि करेक्शन हे करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी भरलेली माहिती व्यवस्थित सर्व बरोबर आहे म्हणून मी प्रोसीड टू पेमेंट याच्यावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक्झामिनेशन फीससाठी विंडो येईल. इथे परीक्षा शुल्क भरा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक मेसेज येईल, परीक्षा शुल्क भरल्यानंतर उमेदवाराला अर्जाची माहिती बदलता येणार नाही आहे. आणि पुढं आहे खाली परीक्षा शुल्क भरण्यासाठी पुढे जायचं आहे काय, तर होय म्हणून या ठिकाणी होयवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड असेल तर हा पर्याय तुम्ही वापरू शकता. नेट बँकिंग असेल, U P I Q R याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पेमेंट करू शकतो. मी या ठिकाणी क्यू आरवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्यू आर येईल, त्या क्यू आरवरती क्लिक करायचं, तो शो होईल. हा क्यू आर कुठल्याही यू पी आय ॲपमधून स्कॅन करायचा आणि पेमेंट करून घ्यायचा. पेमेंट झाल्यानंतर फॉर्मची प्रिंट ही काढून ठेवायची. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.